नमस्कार मैत्रिणींनो, sneha'sfashionhubमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी नवीन लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आलेली आहे. आज 26 जानेवारी स्पेशल ऑफर चालू आहे. अगदी कमी किमतीमध्ये आणि होलसेल दरामध्ये तुम्हाला हे डिझाईन्स पाहायला मिळणार आहे. तर आजच्या दिवसापुरती ही मर्यादित ऑफर आहे, तर बुकिंग करू शकता. कोणतंही डिझाईन आवडलं त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप नंबर आहे व्हिडिओच्या शेवटी, त्याच्यावर तुम्ही सेंड करू शकता. जर कोणी नवीन असेल चॅनलवरती तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि डेली व्हिडिओज पाहायला तुम्ही अपडेटेड राहा. असे छान छान व्हिडिओ तुम्ही नेहमी पाहू शकता. बघू शकता या व्हिडिओमध्ये खूप सुंदर आणि नाजूक डिझाईन्स मी घेऊन आलेली आहे. ढोलकी पॅटर्नमधले मायक्रो पॉलिश मंगळसूत्र आहे ते. या मंगळसूत्राचा सेट येतो, कानातले आणि मंगळसूत्राचा पूर्ण सेट येतो. बघू शकता किती सुंदर सुंदर डिझाईन्स अवेलेबल झालेले आहेत. मराठमोळे मंगळसूत्र म्हणतात याला. खूप सुंदर दिसतं ते. कोणत्याही साडीवर, कोणत्याही ड्रेसवर सुद्धा तुम्ही घालू शकता. डेली वेअरसाठी सुद्धा वापरू शकताय. आरामात 1 वर्षापर्यंत ह्याचं पॉलिश टिकून राहणार आहे. 36 इंची मंगळसूत्र आहे ते बघू शकताय. तर असेच कमी किमतीमधले डिझाईन्स तुम्ही पाहण्यासाठी sneha'sfashionhubला सबस्क्राईब करा. तुम्हाला यामधली कोणती डिझाईन आवडली कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद मैत्रिणींनो.